आज बघा मी कुठं आलेले आहे, इथपर्यंत पोचले मी आज. शिवाजी युनिव्हर्सिटी बघा, तिकडं माणूस आहे, ते पोलीस का कोण, आणि वरडा खायला लागला, जरा बसणार तिथं. बघा फुलं बघा, हा आहे शिवाजी युनिव्हर्सिटीचा एरिया, मेन शिवाजी युनिव्हर्सिटी, जिथं का नाही म्हणजे भरपूर शिक्षण आणि जिथं पदवी प्रदान केली जाते कॉलेज झाल्यानंतर, ते हे ठिकाण शिक्षण पण घेतलं जातं. हे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि फुलं तर भरपूर आहेत बरं का. मी तिकडे नाही जाणार आज, मी पहिलाच दिवस आहे की मी आज इकडं पोचलेले आहे, कारण बरंच लांब आहे, माझ्या मुलगीच्या घरापासून बरंच लांब आहे. तर आज मेन शिवाजी युनिव्हर्सिटीजवळ आलेले आहे. भरपूर लोक आहेत बघा फिरायला. कोण बघते आपल्याकडं, बघू द्या तिकडे, जाऊ दे. झेंडूची फुलं बघा किती भारी झेंडूची फुलं आहेत. दम लागला म्हणून बसले आता. ते बघा आतमध्ये पण तिथे व्यायाम चालू आहे वाटतं, काय तिकडं आतमध्ये चालू आहे काय. कुणा कुणाला हा एरिया माहीत आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा बरं का, ज्यांना ज्यांना माहीत आहे ते. कोल्हापूरमधल्यांना माहीतच असणार तरी पण. हे बघा इकडं मेन गेट आहे शिवाजी युनिव्हर्सिटीचं मेन गेट. बरेच दिवस झालं पण मला का नाही म्हणजे मला वाटलं लय लांब आहे लय लांब आहे म्हणून मी चालतच नव्हते. ते आले बाई पोलीस, हे बघा तिकडं पोलीस आहे, गार्ड गार्ड का काय म्हणतात ते आहे बघा तिकडं. बरं चला आपला छोटासा व्हिडिओ तेवढा बस. बघा किती लोक आहेत फिरायला सकाळी सकाळी. मस्त वाटलं येऊन इथं बरं का. फुलं तर लय भारी आहेत. उद्या उद्या का नाही फुलांच्या इथला व्हिडिओ करते, आता नको.
शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. फिरून आले आणि बसलेले आहे आता इथे. दम लागलेला आहे. बघा, माझ्या मुलगीने स्टोल आणलेला आहे. मस्त कलर आहे, मोरपंखी कलर आहे.